न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
संगमनेरमध्ये बिबट्या पकडण्यात वन विभागाला यश आलंय. शिकारीच्या नादात अलगद बिबट्या या पिंजऱ्यात अडकला. न्यूज सुपर वनच्या बातमीचा इम्पॅक्ट. या ठिकाणी पिंजरा लावण्याची न्यूज सुपर वनने बातमी लावून धरली होती. प्रेक्षकांनी न्यूज सुपर वनचे मानले आभार. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास शिकार करण्याच्या नादात एक बिबट्या अलगद पिंजऱ्यात अडकलाय. या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. हा बिबट्या त्याच ठिकाणी पकडला ज्या ठिकाणी मागील आठवड्यात देवगाव येथील लामखेडे वस्ती येथील एका वृद्ध महिलेवर हल्ला झाला होता. गेल्या काही दिवसांमध्ये हिवरगाव पावसा, वाघापूर, देवगाव, खराडी परिसरामध्ये बिबट्या वाघांनी उच्छाद मांडलाय. सोमवारी रात्री वाघापूर येथील निवृत्त प्राचार्य आर के रहाणे सर यांच्या कंपाऊंडमधील कुत्रे वाघांनी उचलून नेले. विशेष म्हणजे रहाणे सर यांच्या घराशेजारीच वरातीचा कार्यक्रम सुरू होता. फटाक्यांची आतिषबाजी आणि डीजेच्या आवाजानेही हा बिबट्या घाबरला नाही. पूर्ण वाढ झालेल्या दोन वाघांनी साधारण बारा फूट उंचीच्या कंपाऊंडवरून उडी मारत जर्मन शेफर्ड जातीचं कुत्रं डोळ्यादेखत ठार करत पलायन केलं. पकडलेल्या बिबट्या बघण्यासाठी बघ्यांनी एकच गर्दी केली होती. हा बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी पठाण आणि सहकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. गर्दी न करण्याची ग्रामस्थांना विनंती करण्यात आली. ग्रामस्थांनी सुद्धा हा बिबट्या वन विभागाने जवळ न सोडता कुठेतरी लांब सोडावा असे सांगितलंय. अजून दोन ते तीन बिबटे या परिसरात असावे असा अंदाज यावेळेस ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात आला आहे. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.